नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 40 छातीचा princess blouse cutting. त्याच्या अगोदर आपल्याला उंची टाकायची, तर कस्टमरची उंची 15 इंच आहे, तर शिवून ब्लाऊज 14 इंचाचा होऊन जातो. तर 15 इंचावर आपण एक मार्क केलाय. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का ज्यावेळेस मोठा ब्लाऊज असतो किंवा मोठी साईज असते त्यावेळेस मोंढा किती घ्यावा किंवा शोल्डर किती, तर हा सगळा प्रॉब्लेम आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच सॉल्व्ह करू. तर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.75 इंच. शोल्डर आपण 5.75 इंच घेतले. मोंढ्यासाठी आपण 6 इंच घेऊया. मोंढ्यासाठी आपण 6 इंच घेतले. शोल्डर 5.75, मोंढा 6 इंच. अर्धा इंच आपण पाठीमागं येऊ का, जे वेळेस आपण अर्धा इंच पाठीमागं येतो तर आपल्याला अजिबात चून वगैरे काहीच पडत नाही. आता 40 छातीचा चौथा भाग म्हणजे 10 इंच. 10 मध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचे, ते आपली शिलाई मार्जिन झाली. आता इथं पाठीमागच्या बाजूला आपण पाठीमागचा भाग आपण कट करतोय, तर 1.5 इंचावर आपण पॉइंट दिला. आता हे माप आहे 6 इंच, तर आपल्याला याचं मध्यंतर काढायचं आहे 3 इंच. आपण नंतर याला आकार देऊन घ्यायचा आहे मोंढ्यासाठी. अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतलाय. आता तुम्ही बघू शकता कमरेचा भाग आहे जवळजवळ 34.5 इंच. तर आपण याच्यामध्ये उंची जास्त घेतली कस्टमरची. आता जो उंचीचा ब्लाऊज होता मापाचा त्याची उंची कमी होती, तर मग 34.5 आले तर आपण 34 घेऊया. तुमचं जे काही असेल तुम्ही चौथा भाग टाका आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करा. आता चौथा भाग आला याचा 8.5 इंच. याच्यामध्ये 1 इंच आपला पाठीमागचा टक्स जातो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन जाते. अशा पद्धतीने आपण याला मार्क करून घेतले. आता हा एकदम परफेक्ट असा पाठीमागचा भाग हा तयार झालाय. 2.25 इंच आपण गळा घेऊ. तुम्हाला अडीचचा घ्यायचा आहे तर अडीचचा पण बसू शकतो किंवा 2.25चा पण हा परफेक्ट असा बसून जाईल. आता पाठीमागचा गळा आपल्याला, तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवते, पूर्ण भरलेला आहे, <clears throat> पूर्ण भरलेला आहे, सॉरी. अशा पद्धतीचा गळा आहे. तर मग मी ज्यावेळेस मला गळा जोडायचा त्यावेळेसच मग मी पाठीमागचा गळा हा जोडून घेणार. आता पाठीमागचा गळा 9 इंचाचा होता, तर तुम्हाला जो टाकायचा ते तुम्ही टाकू शकतात. तर आपण वरती 2.25 घेतलं तर खाली आपण 3 इंच तरी घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही गळ्याला आकार द्या. आता हे आपण कटिंग करून घेऊ.
6 इंच मोंढा एकदम परफेक्ट असा बसतो आणि सुंदर याची फिटिंग येते, अजिबात शोल्डर उतरत नाही किंवा मोंढ्यामध्ये टाईट होत नाही. कारण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येऊन जातो, मोठा ब्लाऊज असल्यावर थोडासा प्रॉब्लेम वाटतो का हा ब्लाऊज परफेक्ट बसन का नाही बसन, पण ह्या मापानुसार नक्कीच तुमचा हर एक प्रश्न सुटून जातील. आता जसं आहे तसं आपण याला आखून घेऊ. याच्यामध्ये काय बदल करायचा आहे मी तुम्हाला दाखवते. आता ही जी मार्किंग आहे ती मी थोडीशी डार्क करते, मला लक्षात येते. आता आपला हा झाला पाठीमागचा मोंढा, तर अर्धा इंच आपल्याला खाली उतरायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ह्या मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहोत, 2.25 इंच ह्या लाईनपासून परत एकदा 2.25 वर एक मार्किंग करणार. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 7 इंचावर. 7 इंचावर गळा घेतल्याच्या नंतर आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. आता ही थोडीशी लाईन बाहेरून गेली, पण हा इथपर्यंत ठीक आहे. आपण कटिंग करताना त्याला ॲडजस्ट करू. आता सगळ्यात अगोदर आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे, का मी तुम्हाला हर एक प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये सांगितले का 1 इंच आपल्याला कशासाठी जास्त घ्यावं लागतं. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज जोडतो तर त्यावेळेला कपडा कमी पडू नये म्हणून आपण हा 1 इंच जास्त घेतला. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ बघा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करतोय. 40 छाती आहे तर मग मी 4 इंच हा पॉईंट दिला प्रिन्सेस कटसाठी आणि वरून आपण 10.5 इंचावर अंगावर माप घेतले, टक्स पॉईंट आलाय 10.5 इंचावर. ही लाईन आपल्याला वरती घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय, 2.5 इंचाचा आपल्याला एक टक्स घ्यायचा आहे. 2.5 इंचाचा घ्या, कारण हेवी चेस्ट आहे तर 2.5 इंच घ्या. हे जे मी 2.5 इंच घेतले हेच आपल्याला ह्या लाईनमधून बाहेर 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा. आता हा पॉईंट आपण थोडासा अर्धा इंच थोडासा बाहेर काढू, का ज्यावेळेस आपण प्रिन्सेस वरती जोडतो मोंढ्यामध्ये तर कपडा कमी पडू नये म्हणून इथं आपण थोडंसं बाहेर काढलं. आता ही लाईन आपण याला जोडून घ्यायची, बरोबर. आता हे जे आपण 2.5 इंच घेतले तर ह्या टक्सला हा पॉईंट आपण जोडून घेऊया अशा पद्धतीने आणि नंतर मग आपण याला हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे.
तर आकार पण तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर आलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी लाईन आहे ती आपल्याला ह्या लाईनपर्यंत जॉईन करून घ्यायची आहे आणि ही जी लाईन आहे ती आपल्याला इथपर्यंत जॉईन करून घ्यायची आहे. पाहू शकतात तुम्ही, आपण ही वरची लाईन नाही तर आपण खालची लाईन धरली दोन्ही बाजूची, जो आपला हा मधला प्लेस आहे हा पूर्ण कटिंग होणार आणि नंतर आपण याची कटिंग करू. तर आपण इथं जोडून घेतले, हा आपला आकार फ्रंट आकार झाला. आपण करणार आहोत त्याची कटिंग. तर कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग 40 साईजची तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. काही जर नाही समजलं तर कमेंट करा, त्यानुसार पण आपण नक्कीच व्हिडिओ काढू. समोरचा गळा जर तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्ही 6.5 इंचापर्यंत घेऊ शकतात. 7 इंच, 6.5 इंच समोरचा गळा ज्याच्या त्याच्या आवडीनुसार घेतला जातो, असं काही नाही जे मी दाखवलं त्यानुसारच गळा घ्या. पाठीमागच्या गळ्यामध्ये पण आपण कमी जास्त करू शकतो, फक्त मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. अशा पद्धतीने जवळजवळ प्रिन्सेस ब्लाऊजची ही कटिंग कंप्लीट झाली. आता आपण बघणार आहोत बाही कटिंग कशा पद्धतीने करायची. तर कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग पण लगेच घेऊ. आता जो हा जास्त कपडा झाला तर आपल्याला जेवढं हुकपट्टी काचपट्टी बसवायची आपण तेवढंच ठेवू, बाकीचं सगळं कट करू. म्हणजे ही लाईन जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागते आपण तेवढंच ठेवलंय, म्हणजे हा एक्स्ट्रा कपडा झालाय सगळा. आणि ही आपली जी आपण घडी घेतली होती त्याची लाईन आहे. आता आपण बाही कटिंग करायची. आता बाही कटिंग करताना काय करायचंय आपल्याला, मोंढा अगोदर किती बसतो हे चेक करायचं. मी हर एक ब्लाऊजमध्ये सांगितलंय तुम्हाला की बाही कटिंग करताना आपण कसे केले पाहिजे. तर 8.5 बाहीचं माप आले मोंढ्याचं. 8.5मध्ये आपण 1.5 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे घडी पूर्ण 10ची पडते. अगोदर आपण घडी 10ची घेऊया, कंप्लीट घडी 10ची आहे. अगोदर कपडा पूर्ण सरळ करून घ्यायचा आहे एकसारखा. मी 1 मीटर कपडा घेतला, सॉरी 90 पॉईंट कपडा घेतलेला अस्तरचा. आता बाही आहे 4 इंचाची, तर आपण 5 इंच घेऊया. अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला फक्त 1च इंच जास्त घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं. दंडघेर आहे कस्टमरचा 7 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच आपण मिक्स करूया. सगळ्यात अगोदर आपण 8.5ची जी घडी आली ती अगोदर टाकून लाईन आखून घेऊ.
मग त्याच्यामध्ये आपण दीड किंवा सव्वा इंच किंवा हे बरोबर 1.5 इंच आहे. जे मोंड्याची घडी आली ती कंप्लीट 8.5ची आली. आता आपल्याला काय करायचं आहे, आकार द्यायचा आहे. तर समोरच्या भागाला आपण 2.5 इंच खाली उतरूया आणि नंतर आपण याला सिंपल हाताने आकार द्यायचा आहे. बघू शकतात खूप सुंदर याला आकार आलाय. आता ही जी लाईन आहे फिटिंगची ही आपली इथपर्यंत येणार आणि ही लाईन इथपर्यंत येणार. अशा पद्धतीने हा खूप सुंदर ह्याची बाही कटिंग झाली. तर बघू शकतात. आता हा जो कपडा आहे आपण सरळ करण्यासाठी ही लाईन आखलेली ती आपण पूर्ण कट करू. याला आपला जॉईंट येईल. जॉईंट आल्याच्या नंतर पुन्हा एकदा ब्लाऊज बाही आपल्याला व्यवस्थित ठेवायची. अशा पद्धतीने पूर्ण आपले ब्लाऊजची कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जॉईंट देताना अगोदर जॉईंट द्या. जॉईंट दिल्याच्या नंतर मग हा जो भाग एकदम परफेक्ट आहे याच्यावर ठेवायचा, नंतर मग जॉईंट दिल्यावर अशा पद्धतीने कट करायचा. तर माझे जुने व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.